आज आपण भेट देणार आहोत शेव आणि फरसाणासाठी प्रसिद्ध असलेल्या गदेवाडी या गावाला, जिथे सौ सुनीता दत्तू तुपे यांनी शून्यातून एक यशस्वी व्यवसाय उभा केला आहे. त्यांचा तुपे भेळ आणि फरसाण हा व्यवसाय आज पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे.
98 साली माझं लग्न झालं, मग मी या गावात आले. आधीची परिस्थिती आमची गरीब होती. आम्हाला शेतात काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. मग नंतर 2020ला आमच्या गावात वर्धिनी आल्या होत्या. त्यांनी मला उमेदबद्दल माहिती दिली. उमेदबद्दल माहिती झाल्यावर मी उमेदमध्ये सामील झाले.
या व्यवसायाची सुरुवात अतिशय साध्या पद्धतीने झाली. अगदी सुरुवातीला फक्त 5 किलोपर्यंतचे उत्पादन व्हायचे, पण सौ सुनीता यांनी कधीच हार मानली नाही.
हे आम्ही जे बनत होतो का ते पहिलं हाताने बनत होतं. आता मग उमेदकून आम्हाला कर्ज मिळालं. पहिल्यांदा 1 लाख भेटलं, नंतर 2 लाख भेटले आणि नंतर 5 लाख भेटले. PFM मधून मग 4 लाख रुपये भेटले. मग आम्ही मोठा केला व्यवसाय. त्याच्यातून आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मशीनी घेतल्या. शेवाची घेतली, एक फरसाणची घेतली. मशीन घेतल्यामुळे आमचा आता कामाचा व्याप कमी झाला. जिथं आम्ही 10 किलो शेव करीत होतो तिथं आम्ही आता 20, 25, 50 किलो शेव करतो. पेढे, लाडू, गुलाबजांबू, बालुशाही, फरसाण शेव, गुडी शेव. आमचे शेव लाडू वेगळ्या वेगळ्या बाजारात विकायला घेऊन जातात आम्ही. चापडगाव, राक्षी, लिमगाव, कुडगाव, गदेवाडी एवढ्या ठिकाणचे आम्ही बाजार करतो. त्याच्यातून आमचा धंदा चांगला होतो. आम्ही जवळपास महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये कमी होतो. वर्षातून आम्हाला 18 ते 20 लाखाची उलाढाल होती. आम्ही मोठ्या प्रमाणात प्रगती केली.
बघता बघता त्यांच्या व्यवसायाने प्रगतीची उंच भरारी घेतली. जिथे पूर्वी 5 किलो उत्पादन व्हायचे, तिथे आज तब्बल 70 ते 80 किलो उत्पादन होते. यावरून त्यांच्या परिश्रमाची कल्पना येते.
ही पिवळी शेव आहे, ही 70-80 किलो बनवतो आम्ही. मग त्याच्यानंतर ही लाल आहे शेव तिखट आहे. ही लाल शेव आहे, ही पण 70-80 किलो बनवतो. मग त्याच्यानंतर ही भाजीची शेव आहे, फरसाण पापडी बनवतो. हे फरसाण आहे. हे जे गोल्डन आहे माझं, हे माझा जे व्यवसाय आहे ते एवढा मोठा झालेला आहे. हे सगळं उमेदमुळे झालं, त्यामुळे उमेदचे खूप खूप आभार.
उमेद साथीला.